तर नमस्कार मित्रांनो, मी चिपळूणचा सोन्या तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आज सत्तावीस ऑगस्ट, आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालंय. सो आता आपण बाबाकाच्या घरी आहोत आणि आता अं, म्हणजे आपल्या डायमंड बॉक्स थोडा कामाचा लोड होता. सो आपण अं, खूप गणपती होते, त्यामुळे डे नाईट डे नाईट दोन दिवस चाललं होतं. त्यामुळे सो आज आराम करायला लागला आणि त्या आराम करण्याच्या नादात आगमनाचे व्हिडिओ घेता नाही आले. पण सो आता आपण भजनात चाललोय. सो तुम्हाला भजनाचे व्हिडिओ दाखवतो. त्याआधी आपले भाऊ म्हणजे बाबाकाचे वडील, सो ते आता आजोबा आपले, सो ते नाळ लावतात. सो ते तुम्हाला तर मित्रांनो, हे आपले भाऊ म्हणजे आम्ही यांना लाडाने भाऊ बोलतो. सो ह्यांनी अनेक आपली अशी शक्ती तुराची गाणी अनेक भजनं तयार केलेत. सो हे त्या काळातले मालुसरे बुवा म्हणजेच एक गाजलेले शाहीर. सो भाऊ, तुमचा अनुभव कसा होता?
मी अ, पुष्कळ वर्ष नाच केला, नाच केला, अ, भारुड केलेलं मी, नंतर अ, भजन केलेलं, म्हणजे भजन भारूड असं एक, आणि नाच हा वेगळा, फक्त तो गणपती असतो दोन तीन महिने.
हा. हा. हा.
आणि ना भजन हे नाटक नाटक करायचो आम्ही दरवर्षी. नाटक जर महाशिवरात्र आमचं नाटक असायचं, आमच्या वाडीच्या लोकांनी असं मिळून आम्ही करायचो नाटक.
हा.
ऐतिहासिक केलेले, नंतर प्रौढ केलेले, असे आम्ही नाटकं दरवर्षी करायचो महाशिवरात्रीला.
हा.
आणि हा नाच आमचा हा साधारण मी सांगतो, मी पंधरा सोळा वर्षाचा होतो
हा.
तेव्हापासून मी गाणी म्हणायला सुरुवात केली.
हा, लहान तुमच्या लहानपणीपासून.
हां, लहान म्हणाला तुम्ही.
हा.
आणि ती जवळजवळ साधारण ऐंशी सालापर्यंत मी या ह्याच्या वाडीत होतो, आमच्या गावामध्ये, गोंधळ गावात.
हा.
नाच म्हणा, भजन म्हणा, माझ्या सगळे अंडरमध्ये होते पोरं, दहा वीस पोरं माझ्या अंडरमध्ये सगळे कम्प्लिटली नाच ढोलक्या काय म्हणा ते आम्ही सगळे तयार करायचो.
हा.
तुम्ही एकी चांगली होती तेव्हा, शक्ती आमचा नाच होता शक्तीवाला.
हा.
आमचा नाच म्हणजे शिवाजी बुवा म्हटल्यावर साधारण बाकीचे लोक घाबरायचे, समोर बारी घ्या आमच्याबरोबर, म्हणजे असं आमचा होता नाच तेव्हा गाजला जात होता.
हा. हा. हा.
दत्ता हे माहिती आहे तुम्हाला ते ते आमच्यापासून शिकले जवळजवळ म्हणा.
हा, दाई. हो. हा.
हां, आम्ही आमचे गुरु प्रभाकर भोबस्कर कौंडरचे, तिने आम्हाला सगळं शिकवले.
हा.
आमची चाली बिली पद्धतशीर आमच्या आमच्या माझ्याबरोबर सगळे सगळे पोरं होती एकदम टॉपमध्ये सगळे नाच करणारे, नाच करणे म्हणा, भारूड करणारे म्हणा, नाटक करणारे म्हणा, कुठली गोष्ट करायची म्हटल्यानंतर आम्ही मागे नव्हतो कधी.
हा, म्हणजे उत्साह होता त्या काळात, एकी होती.
उत्सव होता हां, साधारण ऐंशी सालीपर्यंत आम्ही तो मी होतो.
हा.
नंतर मी बाहेरगावी गेलो, मग मी तिकडे पण नाच कार्यक्रम सुरू केला होता.
हा.
नमन खेळायचं असं खेळी म्हणतात त्याला, ती एक नमन सुरू केला मी तिकडे. तिकडे नाच खेळ सुरू केला होता. असं मी मजा केलेली आम्ही, पोरांची मजा केलेली. आता सगळे आटो वाढतात.
हो.
हां, मी साधारण साधारण
हा.
पंचवीस वर्ष तरी गाजवले नाच म्हणा तुमचा भावबीवट नमन.
हा.
तसं काय अजून आता मी काय सगळं आता विसरलोय, पण तुम्ही जर बोलेत भाऊ आपण बसूया भजनाला म्हणा नाचाला म्हणा तर तयारी आपली.
हा.
पण पाठांतर नाही जास्त आहे, पण समोर जरा सुद्धा जरा बास्केल बसतं माझ्यासमोर सुद्धा.
हा.
हां, परमेश्वर आवाज दिलाय भरपूर चांगला.
हा.
तर आम्ही लाऊडस्पीकर नव्हते, लाईटी नव्हत्या. म्हणजे कधी सत्तर ऐंशी पासष्ट अडसष्ट सालात लाईटी नव्हते आपले आपले नव्हते, काय काय नव्हते लाईटी, लाऊडस्पीकर नव्हते, तरी पण आवाज मंडळ पुरायचा.
हो.
तर पाठवून देणगी सात सात दिवस आम्ही जागा करायचो रोज, पण कधी आवाज बसलेला नाही. आणि नुसतं काय तेवढं नाच नाही, घरी प्रपंच संसार सगळा, गुरं वासरं सगळं सगळं करून सुद्धा आम्ही हे करायचो मजा.
हो. तर मित्रांनो,
आणि आता बाकी तुम्हाला काय माहिती असली तर केव्हाही विचारू शकता तुम्ही, कसली जर काय प्रश्न पडला तुम्हाला कुठला ऐन टायमाला उत्तर पाहिजे सर तर आम्ही देऊ शकतो.
हो. हा. हो.
हां,
तर मित्रांनो, आता भाऊंचं वय एक सत्तर असेल, सत्तर पंच्याहत्तर वय आहे.
पंच्याहत्तर वय मला वय आहे. हम्म.
त्यांनी आपली वयाची पंचवीस वर्ष ही कला रंगभूमीसाठी दिली.
हम्म.
सो असे आपले जाणते कलाकार भाऊ यांच्याकडे देण्यासारखं भरपूर आहे आणि घेण्यासारखं सुद्धा खूप काही आहे.
हम्म. खूप लोकांना दिलं मी.
सो हे एक उत्कृष्ट असे कलाकार आहेत.
हम्म.
सो अशा कलाकारांमुळे आज रंगभूमी जोरात आहे आणि खरंच यांच्याकडून घेण्यासारखं खूप काही काही आहे. आणि सो यांनी ढोलकी लावले, नाळ ही सुद्धा नाळ खूप छान लागले आणि एक नंबर असे भाऊ आहेत आपले. सो तर आता आपण जाऊया भजनाला. तर मित्रांनो, आता आपण भजन झालोय. सो सार्थककडे आलेलो आहे. अगे सार्थक कुठे आहे? कुठे गेला? झोपला वाटतं.
झोपलाय.
हो, आलं. हो, युनिक. सो हा बघा, भाई झोपलाय.
फोन लावूनच झोपलाय. बाबू उठ जा.
बाबू सकाळ झाली,
सोन्या उठ उठ, सकाळी झाली, उठ
बाबू सकाळ झाली, बाबू उठ,
उठ. चल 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 चल, भजन म्हणायचं, चल. हे बाल्या उठ ना, काढ कानात रक्त यायचं एका दिवशी.
बाबू उठ, चल चल, येत नाहीस,
चल बाबू चल चल उठा. मासे कुठे टाकला?
चल ए.
आज झोपलाय भाऊ, बबलू उठलाय. चला भजनाला जाऊ. मित्रांनो, आता पण पांड्याखांच्या इथं आलो. सो त्यांचा नेमकं दीड दिवसाचा आहे. सो आज पहिल्या दिवशी त्यांची इथं भजन आहे. सो आतनं जाऊया, आपली एक एक करून आता एक एक मंडळी जमायला लागले. सो जाऊया, चला. तर मित्रांनो, आता आपले एक एक मंडळी जमायला लागलेत. सो इथे पप्पा ढोलकी सेट करतायत.
मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी. मोरेश्वरा बा तू घाल पोटी. म्हणा पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरे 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 जय जय राम कृष्ण हरे. हरे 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 जय जय राम कृष्ण हरे. मकर कुंडले तळपती सवनी, मकर कुंडले तळपती सवनी, मकर कुंडले तळपती सवनी, मकर कुंडले तळपती सवनी.
मकर कुंडले गणपती सवनी, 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 कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी. तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे. सर्व सुख. पाहिनशी मुख, पाहिनशी मुख, पाहिनशी मुख, आवडीचे, पाहिनशी मुख, पाहिनशी मुख, पाहिनशी मुख, आवडीचे. तुळशी हार.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो, तर मित्रांनो, आता भजन संपलंय आणि आता आपण घरात चाललोय. सो सकाळचे तीन वाजलेत आणि खूप मजा आली भजनाला. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.